दहा मिनिटात बघूया आपण थांबा जरा अण्णा नमस्कार तिनो पैठर हा बोला की तू त्या दिवशी म्हंटला मला बैल पाहिजे देवाला जायला चिखणीला पाहिजे बैल पाहुणाचा बैल आहे एक नंबर बैल आहे चालतंय की पैसे आहेत आपल्याकडे नुसतं ते काय पैसे घेऊन फिरते मी पैसे घेऊनच फिरतोय संकट हा मग बैल जाय म्हटलं ना नक्की तर घेणार का आहे घेणार की नक्की घेणार की जाऊ आपण मी या बरं तुझ घाट पडला दोघं म्हणून सरपंच बर मग काय झालं माहितीये का त्याला बैल आहे मग बैल घ्यायच चाललो का बर बरं तर तुम्हाला संकट कुठला आहे काय आहे जवळचा बैल बैल मात्र चांगला आहे ताउंडाचा बैल आहे बर बर मग जावे गे जायचला जावे बैल घ्यायला पण कशासाठी घ्यायचं बैल याला चिचणी जायला बैल पाहिजे घाट पडाय तुम्ही काका का, हा एवढं म्हणून नका काय लहान ताणून मारेल तुम्हाला माहिती आहे माझे माझी काही दहशत आहे ना तुम्हाला वाटत नाही माझं आल्या का दहशत आहे पण ही मका बरडून घ्यायची आबाळ फिरते ती गावाला ट्रॅक्टर चाललंय तुला बसून काही सवय लागली ना घाणपडे मका बरडायला येणं झालाय का तो म्हणतोय तुम्ही पहिले पैसे दिले नाहीत माझं हा फेला पैसे दिले नाही म्हणतोय म्हणतो कानपडे की पैसे दिलेत नाही का दिलच नाही तो यायच पैसे नाहीत का तुझ्याकडे माझ्याकडे पैसे नाही तू म्हणला मला काही तु कोण देतो पतरा। आ, आ, हो आ, हो दियो दियो। आपली परिस्थिती नाही आपला बा गरीब आहे आपल्या बाळाचं काय घरात चालत नाही काय घाणपड्यामुळं त्यामुळे आपण साधा बैल घेऊया साधाला फुल पावडा बैल आपल्याला घ्यायचा आपला मागे जाऊ दे मागे राहते गाडी त्यांची पुढे जाऊ दे काय फरक पडतोय सांगू होतो ना देऊ देव हो तुमच्या ओळखीन काम दिले मी काम का नाही एक नंबर झालं पाहिजे बघा असं तुम्ही पाच लाख रुपये दिलेत ना आता तुम्हाला तुमचं काम पूर्ण असतं पैसे मागत नाही टेन्शन येऊ नका तुम्हाला सांगतो तुम बिल्डर लय भारे देऊ का मला काम चांगलं झालं तर बाज झालं तुम्ही थ्री डी काढला टेक्चर तुम्ही सेम तर तुमचं घर होणार बर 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 असा बांगला होणार तुम्हाला सांगतो तुम्हाला लय भारी होणार मला काय कामाची मतलब आहे तुमच्या तुमच्याही दिला मी एक नंबर मी सांगतो तुम्हाला चालते हा तुम्ही तर एवढं ओढून ताणून का आता एकदाच म्हणलं घाणपड दोनदा धरतो

आपल्या कमीशीनच राहिलं बांधण काढ सांगितले गपची बसाई जावा तुमच्या तुम्ही कशा हे असं करा ती निघतो बैरामचा विषय मिटतोय ते ना घेतला पैसे फाडतेस ना देऊन घेतला घेतलाय ना पैसा देऊन चाल चला पक्कीच चाल

ayuda. Para que te ría. Hemos tirado la ira. ¡Ahora ya vas que! ¡Hotel por loco! ¡Ah! ¡Y acá con que para ir a ti me has tirado